उपस्थित बंधू आणि भगिनी, आज आपण या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहराचे बिनविरोध नगरसेवक म्हणून ज्यांनी काम केलं आणि कैलासवासी बाबासाहेब आनंदराव लांडगे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे पिंपरी चिंचवड शहराचे त्या काळचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं, नगरसेवक म्हणून ज्यांनी काम केलं ते कैलासवासी आदरणीय अंकुशभाऊ आनंदराव लांडगे यांचे पुतणे आणि तुम्हा आम्हा सर्वांचा एक आवडता चेहरा आणि चांगलं काम करणारा नगरसेवक म्हणून आपण पाच वर्षे गेली त्यांना पाहिलेलं आहे. आता बाळांनी सांगितलं की गेल्या वेळेस आले सकाळी आणि येऊन गेले, भाषण केलं नाही, परंतु या घराण्याशी असणारं एक नातं वेगळं आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करत असताना ज्यावेळेस प्रामाणिकपणे आपण काम करतो आणि राजकारणाचा हेतू नसताना त्या ठिकाणी मनापासून मदत करणारा कोण होतं तर अंकुशराव लांडगे. कारण असा नेता त्या काळातला होणे नाही. आज तरुण मुलं आपण अनेक त्या ठिकाणी लहानशी मोठी होतात, परंतु गेली दहा वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आपण पाहतो किती भरकटलेला परिसर आपण पाहिलेला आहे आणि ज्यांना खऱ्या अर्थानं दिशा एक विचाराची प्रेरणा घेऊन त्या ठिकाणी बाबासाहेब लांडगे असतील किंवा अंकुशराव लांडगेंच्या माध्यमातून त्यांनी एक चांगल्या प्रकारे या परिसरामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला ते रवी लांडगे. आज आपण पाहतो पिंपरी चिंचवड शहराची अवस्था, दशा किती वाईट आहे आणि म्हणून या परिसरामध्ये काम करत असताना आपल्याला खऱ्या अर्थानं नगरसेवक नगरसेवकाच्या नंतर त्या ठिकाणी काही येणारी विधानसभा आहे. आता आपल्या भोसरी गावामध्ये दोन चेहरे तरुण आहेत, एक अजित गव्हाणे आणि दुसरा रवी लांडगे. आता माझी परिस्थिती मी दोघांना पाहिल्यानंतर मी शांत झालो की त्या दोघांनी त्या ठिकाणी पुढे जावं आणि हातात हात घालून त्या ठिकाणी काम करावं, कारण आयुष्यात त्या ठिकाणी काही गोष्टी पाहिलेल्या आहेत की मी साधारणतः निवडणूक लढत असताना मी विचार केला नाही, जय पराजय त्या ठिकाणी आयुष्यामध्ये येत असतो, पण ज्यावेळेस काम करत असताना ह्या सर्व गोष्टी काम करताना त्या काळामध्ये दोन हजार दोन साली ज्यावेळेस मी महानगरपालिकेची निवडणूक होती आणि त्यावेळेस मी आणि अंकुश भाऊ त्या ठिकाणी आम्ही दोघंजण या परिसरामध्ये काम करत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी विचार करून त्या ठिकाणी एक समाजाचं हित कसं जोपासता येईल, नागरिकांची कामं कशी करता येईल, महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे पारदर्शकता असावी, त्या दृष्टिकोनातून काम कसं केलं गेलं पाहिजे, ही भावना त्या काळामध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यावेळेस अजित गव्हाणे सुद्धा एक तरुण चेहरा म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना अंकुश भाऊचं त्याच्यावरती जास्त प्रेम, आणि मी सांगितलं की तुला काही तिकीट मिळणार नाही, मलाही तिकीट देणार नाही, परंतु एक निष्ठा आणि प्रामाणिकपणा त्या ठिकाणी असतो, त्या पवार परिवार मी ठेवलेला आहे. मी कोणता पक्ष बदलला नाही, परंतु एक काम करत असताना अजित गव्हाणेनं सांगितलं की तुला आता एक राष्ट्रवादीचे तिकीट मिळणार नाही, तू आता भारतीय जनता पार्टीचे तिकीट घ्यायचं. मग अंकुश भाऊनी सांगितलं की ठीक आहे, हरकत नाही. मग अंकुश भाऊनी त्या काळामध्ये अजित गव्हाणे आणि माऊली तात्या लोंढे यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली. श्याम अग्रवाल या ठिकाणी आहेत. श्याम अग्रवाल काँग्रेसमधनं त्या ठिकाणी उमेदवार होते आणि काँग्रेसचा उमेदवार त्या काळामध्ये सुरम फुगे, श्याम अग्रवाल आणि तिसरा भवरेताई, आणि हे आमचे मामा त्या ठिकाणी त्यांची शिवसेनेकडे उभ्या होत्या, युतीमध्ये होत्या नाही का, युती नव्हती, नाही युती नव्हती, पॅनल होता, शिवसेनेचा पॅनल होता. म्हणजे राजकारणामध्ये दोन्ही साईडला उभे असणारे आमचे सहकारी मित्र आहेत, एक मामा आणि एक श्यामशेठ अग्रवाल. आज रवी भाऊचा वाढदिवस आहे, त्या दृष्टिकोनातून काही गोष्टी या ठिकाणी या परिसरामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसमोर बोललं तर एक मनाचं त्या ठिकाणी मन मोकळं होत असतं. आणि मग त्या काळामध्ये काम करत असताना.